तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, अशी मातृभूमीजवळ उत्कट भावना व्यक्त करणारे राष्ट्रभक्तीचे तेजस्वी जाज्वल्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आज स्मृतिदिन. ऐन तारुण्यात सावरकरांनी स्वतःला भारतीय स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिले. इंग्रजांच्या जुलमी गुलामगिरीतून भारताला मुक्त करण्यासाठी त्यांनी इंग्रजांविरोधात रणशिंग फुंकले. हिंदुत्व आणि स्वराज्यासाठी सावरकरांनी दिलेली सशस्त्र क्रांतीची हाक जनमानसात खोलवर रुजली. त्यातून जनतेलाही ब्रिटिश दडपशाही विरोधात आवाज उठवण्याची प्रेरणा मिळाली. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर आणि हिंदुत्व या क्रांतिकारी पुस्तकांमधील त्यांच्या लिखाणाने भारतीयांमध्ये स्वातंत्र्याची भावना जागृत केली. तुरुंगवास आणि अनन्वित अत्याचार सहन करूनही सावरकर आपल्या स्वातंत्र्याच्या प्रयत्नांपासून ढळले नाहीत. सावरकरांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यापलीकडचे होते. स्वतंत्र भारताची कल्पना करणारे ते एक द्रष्टे होते. त्यांच्या सामाजिक व सांस्कृतिक सुधारणावादी विचारांनी प्रगतिशील आणि सर्वसमावेशक समाजाचा पाया घातला. भूमिगत सोसायट्या स्थापन करून सशस्त्र क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या त्यांच्या भूमिका ब्रिटिश वर्चस्वाला आव्हान देण्यात महत्त्वपूर्ण ठरल्या. सावरकर हे केवळ हिंदुत्ववादी नव्हते, तर ते विज्ञाननिष्ठ हिंदुत्ववादी होते. कोणत्याही प्रथेला, परंपरेला न जुमानता समाजामध्ये विज्ञाननिष्ठ तत्त्वे बिंबवण्याचे काम त्यांनी केले. अंधश्रद्धा उच्चाटनासाठी त्यांनी समाजात जागरूकता निर्माण केली. अशा या वीर सावरकरांचे विचार आम्हाला पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहतील. स्वातंत्र्यदेवीचे सच्चे उपासक, हिंदुत्वाचे जाज्वल्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.